नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज अत्यंत महत्त्वपूर्ण घटक घेऊन आलोय, तो म्हणजे कार्यक्रमात अचानक तुम्हाला भाषण द्यायला सांगितलं तर तुम्ही काय करावं याबद्दलचाच मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, स्टेजवर उभं राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक क्षण असा येतो जेव्हा कोणतीही पूर्वतयारी नसताना अचानक तुमचं नाव घेऊन तुम्हाला सांगितलं जातं, सर तुम्ही दोन शब्द बोला. आणि त्या क्षणी आपले हात पाय थरथरतात, डोकं आपलं रिकामं असतं आणि मनात एकच विचार येतो, आता काय बोलायचं. तुमच्याही देखील मनात विचार आला असेल ना असंच? तर मित्रांनो, हा प्रसंग भीतीदायक नाही हे पहिलं आपण लक्षात घ्या. हा प्रसंग तुमची क्षमता दाखवण्याची एक अनमोल संधी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की अचानक भाषण द्यायला सांगितलं तर तुम्ही नेमकं काय करावं याबद्दलचीच माहिती. एक, घाबरू नका. क्षणभर स्वतःला सावरून घ्या. सर्वात मोठी चूक म्हणजे घाईघाईनं बोलायला सुरुवात करणं. स्टेजवर गेल्यावर दोन सेकंद थांबा, श्वास घ्या, प्रेक्षकांकडे शांतपणे पहा. ही छोटी शांतता तुमचा आत्मविश्वास दाखवण्याचं काम करत असते. दोन, नम्र सुरुवात करा. अचानक भाषण करताना सुरुवात साधी, सोपी, मनाला भिडणारी असावी. जसं की मला अचानक बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचं मनापासून आभार. अशा वाक्यांमुळं प्रेक्षक तुमच्याशी जोडले जातात. तीन, कार्यक्रमाशी संबंधित बोला. अचानक तुम्हाला भाषण करताना वेगवेगळ्या विषयावर बोलण्याची गरज नसते. कार्यक्रमाचा उद्देश, उपस्थित मान्यवरांचा सन्मान, प्रेक्षकांचे आभार, आयोजकांचं कौतुक अशा चार पाच गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचं भाषण अगदी सहज तयार होतं हे तुम्ही समजून घ्या. चार, छोटं पण प्रभावी बोला. अचानक दिलेलं भाषण मोठं असण्याची गरज नसते. कमी शब्दांमध्ये मनापासून बोललेलं भाषण जास्त प्रभाव टाकतं. लांब लचक बोलण्याचा प्रयत्न केला तर गोंधळ होऊ शकतो. पाच, एखादा छोटा अनुभव किंवा विचार तुमच्या भाषणात सांगा. लोकांना कथा आणि अनुभव ऐकायला आवडतात. तुमच्या आयुष्यातील छोटा अनुभव किंवा एखादा प्रेरणादायी विचार सांगितला तर तुमचं भाषण जिवंत वाटतं. सहा, उदाहरण. अचानक भाषणाची परिस्थिती निर्माण झाली. समजा शाळेचा किंवा गावातील एखादा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे. कार्यक्रम छानपणे चालू आहे. अचानक सूत्रसंचालक तुमचं नाव घेतो आणि म्हणतो, आता आपण श्रीराम पवार यांना विनंती करू की त्यांनी दोन शब्द बोलावे.
पहा, आता अचानक तुमच्यावर सर्वांची नजर जाते. अशा वेळी तुम्ही खालील पद्धतीनं भाषण सुरू करू शकता. या ठिकाणी मी नमुने नमुना भाषण उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. सर्व मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या उपस्थित मित्रांनो, मला अचानक बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून आभार मानतो. आजचा कार्यक्रम पाहताना मनाला एक गोष्ट जाणवली की अशा कार्यक्रमांमुळं आपल्याला एकत्र येण्याची आणि आपल्या कला दाखवण्याची सुंदर संधी मिळते. आज इथं सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यानं आणि कलाकारांनी खूप मेहनत घेतली आहे. त्यांच्या प्रयत्नामुळं हा कार्यक्रम अधिक रंगतदार झाला आहे. अशा उपक्रमामुळे आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची जपणूक होते, तसेच नव्या पिढीला प्रेरणा मिळते. मी सर्व आयोजकांचं आणि उपस्थित प्रेक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि कार्यक्रमाच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद. मित्रांनो, या उदाहरणातून तुम्हाला काय शिकायला मिळतं? बघा, भाषण साधं आणि स्पष्ट आहे. हे भाषण कार्यक्रमाशी सं संबंधित आहे, आहे की नाही? कोणालाही दुखावणारं नाही, हे तुम्ही समजून घ्या. छोटं आहे पण प्रभावी भाषण आहे. मित्रांनो, अचानक भाषण म्हणजे मोठमोठे शब्द वापरणं नाही, तर मनापासून आणि प्रामाणिकपणे बोललेलं भाषण हे लोकांच्या मनात कायम राहतं. सहा, शेवट सकारात्मक करा. भाषणाचा शेवट नेहमी प्रेरणादायी आणि आनंददायी असावा. प्रेक्षकांना धन्यवाद द्या आणि कार्यक्रमासाठी शुभेच्छा देखील द्या. मित्रांनो, अचानक भाषण म्हणजे परीक्षा नाही, तर तो तुमचा आत्मविश्वास दाखवण्याचा एक महत्त्वाचा क्षण आहे. तयारी नसली तरी प्रामाणिकपणा, नम्रता आणि शांतता असेल तर तुमचं भाषण नक्कीच प्रभावी होतं, याचा मला अनुभव आहे आणि त्या अनुभवानुसारच हा मी व्हिडिओ आपल्यासाठी या ठिकाणी मी माहितीपर बनवलेला आहे. मित्रांनो, स्टेजवर उभा राहणारा माणूस हा प्रत्येक माणूस परिपूर्ण नसतो, पण आत्मविश्वासानं उभा राहणारा माणूस नेहमी तो सर्वांच्या लक्षात राहतो. जर तुम्हालाही स्टेजवर बोलायचं स्वप्न असेल तर अशा संधींपासून कधीच पळू नका, घाबरू नका, डळमळू नका, कारण प्रत्येक अचानक मिळालेली संधी तुमचा आत्मविश्वास वाढवून जाते. तर मित्रांनो, कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमचा देखील अशा पद्धतीचा अनुभव असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की लिहा, कळवा. तोपर्यंत धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.